कोल्हापुरातील मार्केट यार्ड येथील राधाकृष्ण मंगल कार्यालयात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचा भव्य गटप्रमुख मेळावा पार पडला. यावेळी नामदार प्रकाश आबिटकर म्हणाले, शिवसेनेचं बळ म्हणजे कार्यकर्ता. प्रत्येक गटप्रमुख, विभागप्रमुख आणि पदाधिकारी हा पक्षाचा आधारस्तंभ आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन भगवा अधिक जोमाने फडकवूया. ते पुढे म्हणाले, अनेक चढउतार असूनही प्रत्येक शिवसैनिकाने निष्ठा आणि समर्पण टिकवून ठेवले. त्याच कार्यकर्त्यांच्या जोरावर शिवसेना आजही महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे. कोल्हापूर हे शिवसेनेचं मजबूत संघटन असलेलं ठिकाण आहे. पालकमंत्री म्हणून मला काम करण्याची संधी दिल्याबद्दल त्यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांचे आभारही मानले. या मेळाव्याला खासदार धैर्यशील माने, उद्योगमंत्री उदय सामंत, राज्यमंत्री योगेश कदम, आमदार राजेश क्षीरसागर, चंद्रदीप नरके, राजेंद्र पाटील यड्रावकर आदी मान्यवर उपस्थित होते.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.